Shri Swami Samarth. Celebrity show Marathi यांच्या माध्यमातून मी तुमच्यासमोर मला आलेला एक स्वामींचा अनुभव शेअर करते. मी शाळेत टीचर होती त्यावेळचा हा प्रसंग आहे. मी सकाळी शाळेत शिकवायची आणि संध्याकाळी घरी आल्यावर ट्युशन घ्यायची. माझ्याकडे ट्युशनला जवळजवळ 20 मुलं होती. आणि एक दिवस एक आजी माझ्याकडे ॲडमिशन घेण्यासाठी आली. त्या म्हणाल्या, माझ्या नातीला कधी कधी फीट येते, आता खूप प्रमाण कमी झालं आहे, पण कधी आलीस तर मला फोन करून बोलून घे. म्हटलं बरं. ती रेग्युलर मुलगी येत होती, शिकत होती, जात होती. असेच 15-20 दिवस निघून गेले आणि एक दिवस तिला जोराची फीट आली. सगळी मुलं ओरडली, हो टीचर टीचर बघा ही कशी करते, काय करते. सगळ्यांनी गरका घातला आणि तिच्या हातात जे पुस्तक होतं ते इतकं जोराने तिने पकडलं. ती पकड काही केल्या तिची, म्हणजे सोडवायचा प्रयत्न केला तरी सुटेना. मग मुलाने कसं तरी करून ते पुस्तक ओढून काढलं तिच्या ह्याच्यातून आणि डोळे तिचे पूर्ण वर गेले होते. मी इतके घाबरले, मला काहीच सुचेना. मी शेजारी गेली, शेजाऱ्यांना म्हटलं बघू कोण आहे का, डॉक्टरकडे तरी घेऊन जाऊया. पण शेजारी सुद्धा कोण नव्हतं. पटकन आठवलं, आजीला फोन केला, ओ आजी हिला फीट आली, तुम्ही लगेच निघून या. आजी म्हणाले हो येते हो, पण आज घरी कोणीच नाही, पण तुम्ही निघा लगेच. आणि आजी म्हणाले हो हो मी निघाली. आणि म्हटलं आता तोपर्यंत आजी येईपर्यंत काय करायचं. मग मुलांना घेतलं आणि तिला असे हाताला, काही जणांनी डोक्याला असं पकडून आम्ही खाली दादरावरून उतरवलं आणि एक खाली झाड आहे आमच्या, त्या झाडाच्या पारावर असं तिला झोपवलं आणि आजीची वाट बघतो येता येता. तेवढ्यात एक जोरात टॅक्सी आली. टॅक्सी येऊन ती आमच्या बाजूला थांबली आणि त्याच्यातून एक गृहस्थ अगदी वयस्कर होते, ते उतरले आणि म्हणाले चला चला टॅक्सीत घाला, डॉक्टरांकडे न्यायचं. म्हटलं चला. आणि त्यांनी पण पकडलं आणि आम्ही टॅक्सीत तिला ठेवलं. ठेवता ठेवताच आजी पण पोचले. आजी म्हणाले म्हटलं कुठल्या हॉस्पिटलला न्यायचं? तर आजी म्हणाले पेंडसेंकडे न्यायचं, प्रभादेवीला, तिचे तिथे ट्रीटमेंटची सुरू आहे. म्हटलं चला. आणि आम्ही निघालो. पण इतके घाबरलो होतो, एकमेकाशी काहीच बोलत नव्हतो. गेलो, पोचलो आम्ही हॉस्पिटलला आणि त्यांनीच उतरवायला मदत केली त्या गृहस्थाने. आणि पुढे स्ट्रेचरवर पण तिला घालून डॉक्टरांपर्यंत तेच घेऊन गेले आणि त्यांनी ॲडमिट केलं. ॲडमिट केलं आणि आम्ही येऊन बाहेर ह्याच्यावर तिथे कसं हे होतं कोचसारखं, त्याच्यावर बसलो. आणि मी म्हणते बरं झालं आजी तुम्ही त्यांना बोलवलं ते फोन करून, म्हणून तर आपण पटकन पोचलो, टॅक्सी घेऊन आलो. आजी म्हणाले कोणाला बोलवलं मी? मी कोणाला नाही फोन केला.
मला वाटलं तुम्ही तुमचेच कोण आहेत. म्हटलं नाही हो, मी सुद्धा फोन नाही केला. मग ते कोणी बोलवलं त्यांना, कुठे आहेत ते बघा तरी, टॅक्सीचे पण पैसे द्यायचे त्यांचे. मग आम्ही जाऊन त्यांना शोधलं, पण ते कुठेच नाही, टॅक्सी नव्हती, ते पण नव्हते, कुठेच दिसले नाही. आणि माझ्या अंगावर असा आता काटा आला. हो, आम्ही म्हणजे त्यांचा तो ड्रेस ते दिसणं अजून माझ्या डोळ्यावर दिसतंय. चला चला मॅडम घाला त्यांना टॅक्सी असे म्हणणारे ते कोण होते? ब्ल्यू शर्ट, हाफ शर्ट घातलेलं, काळी पॅन्ट घातलेली, आणि ते माझ्या डोळ्यासमोर अजूनही दिसतात. आणि त्यावेळी मला खरंच त्या गृहस्थाने कोण होते मला माहिती नाही, स्वामी होते की स्वामींच्या रूपात स्वामींनी कोणाला पाठवलेलं आणि त्याच्यातून त्या मुलीला त्यांनी वाचवलं. खरंच आणखी थोडा वेळ गेला असता तर ती मुलगी वाचली नसती. आणि स्वामींनी त्या मुलीला हॉस्पिटलपर्यंत नेऊन ॲडमिट केलं. इतकं इतकं मला त्यांचं हे वाटतंय. आणि खरंच ही सगळी स्वामींचीच कृपा आहे. श्री Swami Samarth.